नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख परत एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या या लाईव्ह व्हिडिओ सेशनमध्ये. आजचा विषय ना प्रत्येक मेहनती माणसाच्या मनातला आहे. तुमच्याकडे नोकरी आहे, दिवस रात्र तुम्ही काम करता आहात, मनात एक स्वप्नही आहे की तलाठी व्हायचंय, सरकारी अधिकारी व्हायचंय, आईबापाला अभिमान वाटेल असं काहीतरी करायचं आहे. पण तुमच्या मनात नोकरीसोबत ना काही प्रश्न फिरतात. सर, मी दिवसभर काम करतो, वेळच मिळत नाही, मी तयारी कशी करू? थकलेलं शरीर घेऊन पुस्तक उघडायला मन लागत नाही, सर मी काय करू? नोकरी सोडू शकत नाही, पण नोकरी, सरकारी नोकरीचं स्वप्नही मी सोडू शकत नाही. माझे मित्र फुल टाइम अभ्यास करतात, मी त्यांच्याशी कशी स्पर्धा करू? इतर काम असेल, घर असेल, जबाबदाऱ्या असेल, या सगळ्यामध्ये मी स्वतःसाठी वेळ कसा काढू? जर हे प्रश्न तुमच्या मनात असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बघा, काम आणि अभ्यास हे दोघं ना एकमेकांच्या विरुद्ध नाहीये, ते एकमेकांचे साथीदार आहेत. सगळ्यात अगोदर ना एक मस्त मस्त छानपैकी गोष्ट जी आहे ना तर ती मनात कोरून ठेवा. नोकरी म्हणजे अडथळा नाहीये, ही नोकरी जी आहे ना तर ती तुमचा स्वभाव घडवणार आहे. जो माणूस रोज काम करतो, घाम गाळतो, वेळेवर उठतो, जबाबदारी सांभाळतो, तो माणूस आधीच डिसिप्लिन असलेला असतो. म्हणजे discipline is a purest form of self love. मोटिवेशनची तुम्हाला गरज पडणार नाही. आणि हाच डिसिप्लिन जर तुम्ही अभ्यासात आणला तर म्हणजे तुम्ही ॲज अ स्टुडंट म्हणून बाकी इतरांपेक्षा 10 पट ऑलरेडी तुमची जी एनर्जी आहे ना तर ती फोकस कॉन्सन्ट्रेशन होणार आहे. काम करणं म्हणजे जीवनाची शाळा आहे. इथं प्रत्येक दिवस इथं जे आहे ना तर तुम्हाला शिकवणार आहे की कसं टिकायचं, सहन कसं करायचं आणि जरी पडलो तरी पुन्हा उठायचं कसं. आईबापांनी आपल्यासाठी जी मेहनत केलेली आहे, जे आपण जे स्वप्न पाहिलेलं आहे ना, तर त्याच्यासाठी पेटून उठायची हीच तयारी आणि हीच वेळ आहे. थोडं मनापासून सांगतो, रोज सकाळी 9 वाजता तुम्ही कामावर जाता, सकाळी थकून किंवा संध्याकाळी थकून घरी येता 5 वाजता. 9 ते 5 तुम्ही पोटासाठी काम करता, पण इथून पुढे 5 ते 9 स्वतःच्या स्वप्नासाठी काम करा. आई घरात वाट पाहते, बाप विचारतो आज दमला का रे, आणि तुम्ही म्हणता थकलोय, पण ठीक आहे. या उत्तरामागे ना तुमच्या थोडीशी वेदना असते. आईबापांना आपल्याला चांगलं आयुष्य द्यायचं आहे, चांगलं स्थिरता द्यायची आहे, त्यांना दवाखान्याची चिंता असायला नको, लहान भावासाठी काय करायचं आहे, दीदीसाठी बहिणीसाठी काय करायचं आहे, हे सगळं करायचं आहे आणि स्वतःचं स्वप्नही पूर्ण करायचं, पण वेळच मिळत नाही. आई घरकाम करते, वडील शेती करतात, तुम्ही नोकरी करतात, ही सगळी कसरत जी आहे ना तर ती एका स्वप्नासाठी आहे. आणि देवालाही तुम्ही मागता ना तर ते हेच मागता की देवा एक दिवस माझं नाव जे आहे ना तर ते अधिकारी म्हणून माझं यायला पाहिजे आणि त्या प्रयत्नांसाठी मी आहे आणि त्या प्रयत्नांना यश दे.
आईबापांची मेहनत जी आहे ना, तर हे देवाचं रूप असतं आणि तुमचं हे जे स्वप्न आहे ना, तर ते त्या देवाला दिलेलं वचन आहे आणि त्या वचनासाठी अभ्यास करणं ही तुमची प्रार्थना आहे, ही तुमची मेहनत आहे. कितीही व्यस्त असलात ना तरी एक गोष्ट ठरवा की मी आज थोडं का होईना पण शिकणार आहे. याला म्हणतात वर्किंग वॉरियर माइंडसेट. तुमच्याकडे फुल टाइम नाही आहे, पण तुमच्याकडे फोकस टाइम फुल आहे. तुम्ही दिवसभर थकता, पण तुमच्याकडे ना ती प्रखरता आणि ती तीव्रता आहे आणि या तीव्रतेपुढे वेळ जो आहे ना तर तो तुम्हाला कमी पडणार नाही. ही जी पॉवर आहे रागामध्ये फोकस करण्याची, ही जी शक्ती आहे, हिला हार्डनेस करा, हिला पकडून ठेवा. तुमचं मन म्हणेल की आज जमणार नाही, तेव्हा स्वतःला सांगा, स्वतःला आठवा की आई आपली कधी आपल्यासाठी स्वयंपाक करताना थांबली का? बाप आपला ज्यावेळेस शेतात राबतो तर त्यावेळेस कधी थांबले का? मग मला तर फॅन खाली अभ्यास करायचा, मी का थांबू? बिगिनर विद्यार्थी म्हणतात की सर माझ्याकडे वेळ नाही आहे, पण खरं सांगतो वेळ असतो पण तो पळत जातो, वेळ धावतो, टाइमपास होतो चुकीच्या दिशेने. प्रत्येकाकडे 24 तास आहे. कोणी यूट्यूब इंस्टाग्रामवरती ते रील्स पाहतं, कोणी मोबाईलवरती ते क्रिकेटचे व्हिडिओ पाहतो आणि कोणी तीच वेळ जी तुम्ही इतरत्र तुम्ही टाइमपास करण्यात, इतरचे इंस्टाग्राम रील वगैरे पाहण्यात व्यर्थ केलेली आहे, ते वेस्ट केलेली आहे, तीच वेळ वापरून कोणी स्वतःला ऑफिसर बनवतं. याच्यासाठी ना तुम्हाला काहीतरी उपाययोजना करावं लागणार आहे, स्वतःविषयी थोडंसं विचार करावा लागणार आहे. दररोज 3 तास स्वतःसाठी द्या ना. 1 तास सकाळी सर्व शांत असताना, दुसरा संध्याकाळी आणि तिसरा झोपायच्या आधी रिव्हिजन. हे 3 तास म्हणजे तुमचे स्वतःचं आयुष्य घडवणार आहे. मी अगोदरही तुम्हाला सांगितलं 9 ते 5 तुम्ही पोटासाठी काम करा, पण संध्याकाळी 5 ते 9 हे तुम्हाला काय करायचं आहे, स्वतःच्या स्वप्नासाठी करायचं आहे. चला आता याचा रोड मॅप जो आहे ना, तर तो रोड मॅप आपण पाहू. पहिल्या आठवड्याचं टार्गेट करायचं. आजपासून समजा तुम्ही तलाठी भरतीची तयारी करतायत तर अगोदर syllabus समजून घ्यायचा. आठवड्याचं टार्गेट जे आहे ना तर ते आपल्याला प्रत्येक करायचं आहे आणि दर रविवारी ठरवायचं आहे की आपण ज्या मागच्या 5-6 दिवसामध्ये जे काही शिकलेलो आहे त्याचे टॉपिक कोणकोणते होते आणि त्याचं रिव्हिजन करायचं आहे. जसं की मराठी समजा जर घेतलं तुम्ही, मराठीचं संधी, प्रयोग किंवा बाकीचं जे व्याकरणाचे आहे किंवा गणिताचं घेतलं समजा, तर याचं एक रिव्हिजन करायचं आहे. स्टडी कॅलेंडर तुमचं एक असायला पाहिजे. सोमवार ते शनिवार आपल्याला जे 5 ते 9 अभ्यास करायचा किंवा अवेलेबल वेळेमध्ये आपल्याला जो अभ्यास करायचा आहे त्याचं टाईम मॅनेजमेंट असायला पाहिजे. रिव्हिजन घ्यायचं आहे, मॉक टेस्ट घ्यायचं आहे, स्मार्ट स्टडी असायला पाहिजे तुमची. खूप रटाळ लेंदी नाही करायची. तुम्ही एक मॅच्युअर आहात. 10वीच्या पोरांना कोणती गोष्ट शिकण्यासाठी, लवगत करण्यासाठी, लक्षात ठेवण्यासाठी वेळ लागतो, तुम्हाला तो वेळ लागणार नाही, कारण तुम्ही आता मॅच्युअर झालेला आहात. शॉर्ट नोट्स, कमी वेळेत जास्त कसा अभ्यास करायचं हे तत्व तुम्हाला समजत आहे. 10 मिनिटं वाचलं जरी तरी तुमचा तो 2 तासाचा अभ्यास व्हायला पाहिजे आणि ते तुमच्या आठवणीत देखील राहायला पाहिजे. अशा पद्धतीनं रोज जर समजा तुम्ही 2 ते 3 तास अभ्यास केला पुरेसा आहे. एका विषयासाठी एकच पुस्तक ठेवा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं रिव्हिजन. रिव्हिजन जे आहे ना, 3 दिवसांनी, 7 दिवसांनी आणि 15 दिवसांनी जे आहे ना तर ते रिव्हिजन करायचं. प्रत्येक आठवड्याच्या शेवटी जे आहे ना तर ती एक मॉक टेस्ट द्या. आपल्याला लढाईमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत त्याची रंगीत तालीम जी आहे ना तर ती आपली आता झाली पाहिजे. तुम्हाला थकवा येईल, कंटाळा येईल, पण ही तुमची मानसिक लढाई आहे जी तुम्हाला जिंकायची आहे. काम करून अभ्यास करणं म्हणजे शरीर थकलेलं आहे पण मन जिवंत असलं ना की थकलेला माणूससुद्धा जो आहे ना तर तो पुस्तक उघडतो, डोळ्यात पाणी येतं, पण त्याच क्षणी स्वतःला आठवा, तो पाण्याचा थेंब जो आहे ना तर तो म्हणजे तो हार मानायचा नाही आहे. हा जो थेंब आहे ना हा तुमच्या स्वप्नाचा साक्षीदार आहे. स्वप्नांसाठी ती तुमची एक शपथ आहे. तुम्हाला झोप कमी लागेल, वेळ कमी मिळेल, पण ज्या दिवशी रिझल्ट लागेल ना त्या दिवशी जग म्हणेल की पहा त्याने काम करून पद मिळवलेलं आहे, सरकारी नोकरदार झालेला, काम करून तो यशस्वी झालेला आहे. आणि या वेदनेतून तीव्रता जी आहे ना तर ती तुम्हाला वाढवायची आहे. जेव्हा तुम्हाला त्रास होतो तेव्हा लोक म्हणतील की थांब थोडंसं, किंवा तुम्हालाही वाटेल की आपण थांबायला पाहिजे. पण तुम्ही सगळी घरची जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घेतात ना तर त्यावेळेस तुम्ही यशस्वी होतात. कारण या त्रासालाच तुम्हाला काय आहे, स्वतःची एनर्जी बनवायची आहे. जर तुम्ही थकले ना तर थोडंसं आठवा, मी थकलो आहे, पण आई कधी थांबली का? नाही. वडील कधी उन्हात अनात काम करताना कधी थांबले का? मग आपल्याला तर टेबलवर बसून फॅन खाली आपल्याला अभ्यास करायचा आहे. ज्या दिवशी ही प्रखरता, ही भावना तुमची ज्यावेळेस अभ्यासात येईल ना तर त्यावेळेस तुम्हाला कोणी थांबू शकणार नाही. लक्षात ठेवा, वेदना ही कमजोरी नाही, ती शक्ती बनते. जेव्हा मन म्हणतं की मी हे करणारच आहे, आतून ज्यावेळेस तुम्ही दृढ निश्चय करताना तर ही तुमची शक्ती जी आहे ना तर ती दिव्य रूप घेते. थोडंसं आणखी खोलवरती जर गेलं ना तर कोणता विषय कसा हाताळायचा तेही थोडक्यात सांगतो. सकाळी ताज्या मनाने काय करायचं की ग्रामर, इंग्लिश, मराठी हे दोन्हीचं ग्रामर करून घ्यायचं. मग तुमचं ते ग्रामर असेल, व्होकॅब असेल किंवा पॅसेज असेल, रोज कमीत कमी 20 प्रश्नांचा सराव करायचा आहे. गणिताचं काय म्हटलात तर गणिताचे आठवड्यातून 3 ते 4 दिवस तुम्हाला करायचं आहे. रोज छोट्या छोट्या कन्सेप्ट जे आहेत ना तर त्या, जसं की टक्केवारी, प्रमाण, नफा तोटा, हे सगळं शिकून घ्यायचं आहे. ऑफिसच्या ब्रेकमध्ये ना स्वतःची मेंटॅलिटी जी आहे ना ती थोडीशी टेस्ट करा. जर 25% नफा असेल तर काय, याच्यामध्ये 10% जर ॲड केले तर काय, 20% जर याच्यामध्ये जर समजा ॲड केले तर काय होईल, ठीक आहे, मिरर इमेजेस कशा असतील, हे सगळं चेक करा. नंतर राहिलं काय, चालू घडामोडी. रोज सकाळी मोबाईलवर सरकारी करंट अफेअरची PDF असायची. हे लेंदी एनर्जी वॅम्पायर शिक्षक जे आहेत ना तर त्यांचे व्हिडिओज कमी पाहिजे. आपण जे वाचणार आहोत ना तर ते ऑथेंटिक सोर्स मटेरियल तुमचं असायला पाहिजे. आणि झोपायच्या अगोदर तुम्ही पझल घ्या म्हणा किंवा टेस्ट सिरीज म्हणा किंवा प्रश्न जे आहेत ना तरी तुम्हाला सोडवायचे आहे. गेमसारखं घ्यायचं, ताण नाही घ्यायचा.
लक्षात ठेवा, दररोज लहान लहान पण कंटिन्युटी जी आहे ना तर ती आपल्याला ठेवायची आहे, कारण त्याच्यावरच आपलं मोठं यश जे आहे तर ते अवलंबून आहे. तुम्हाला एक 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 गोष्ट सांगतो मी. संजय एका खाजगी कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्ड होता. रात्रपाळी थंडीत त्याला कधी काम करायला लागायचं, डोळे लाल. रात्री तो वहीत लिहायचा काहीतरी की बाबा मला गणित, मराठी वगैरे येते, आणि त्याने पहिल्या पानावर लिहून ठेवलं होतं की मला तलाठी व्हायचंच आहे, मी तलाठी होणारच. कामावर ड्युटीवर असताना तो प्रश्न सोडवायचा, मोबाईलमध्ये त्याचं करंट अफेअर, PDF वगैरे ते करायचा. 6 महिन्यांनी त्यांनी परीक्षा दिली आणि निवड झाली. जेव्हा त्यांनी रिझल्ट पाहिला त्यावेळेस आईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हटली की माझ्या मुलाने माझं स्वप्न पूर्ण केलं. म्हणून लक्षात ठेवा, वेळ नसते, तुमची इच्छा महत्त्वाची असते. जो मनापासून ठरवतो ना, देवही त्याला त्या कामात मदत करतो. वेळ सगळ्याकडे सारखाच आहे, फरक एवढाच आहे की कोणी जिंकतं आणि कोणी वेळ वाया घालवतं. तुमचं मन जेव्हा म्हणतं की मी थकलोय, तेव्हा मनात देव तुम्हाला सांगेल की थांबू नको, आता तुझं यश जे आहे तर ते जवळ आलेलं आहे. प्रत्येक दिवसाचं थोडं थोडं शिकणं जे आहे ना तर एक दिवस तुमच्याकडे रिझल्ट बनून वापस येईल. आज तुम्ही जे करताय ना ती फक्त नोकरी नाही आहे, ती लढाई आहे आईबापाच्या श्रमाची परतफेड करण्याची. बापाने शेती केली, हाताला भेगा पडल्या, आईनं वह्या खरेदी करण्यासाठी दुसऱ्याच्या शेतामधला कापूस वेचला, सोनं तोडलं आणि आता त्या सोन्याचा हक्क आपल्या आईला परत करायचा आहे सरकारी अधिकारी म्हणून. त्या दिवशी जेव्हा तुमचं जे लेटर येईल ना, जॉईनिंग लेटर घरी येईल ना, तेव्हा घरात आरती होईल आणि आई म्हणेल, देवा धन्यवाद, तू माझं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. म्हणून रोज थोडं थोडं वाचा, पण नियमित वाचा. थकवा येईल, पण ही यशाची ओळख आहे. रोज शंका येईल, त्या शंकेवरती विजय करा. मी करू शकतो का? या शंकेचं समाधान तुमच्यातच लपलेलं आहे. तुमचं काम म्हणजे तुमचं पैसे कमवणं नाहीये, ते तुमच्या स्वप्नासाठीची तयारी आहे आणि देव या तयारीचा साक्षीदार आहे. नोकरी करताना तयारी करणं अवघड आहे, पण अवघड मार्ग जे आहे ना तर तो तुम्हाला शिखरापर्यंत पोहोचवत असतो. प्रत्येक वेदना, प्रत्येक थकवा, प्रत्येक अपयश हे एक दिवस नाही ना ते तुमच्या गौरवात बदलणार आहे. आणि जर आतापासून ठरवलं की मी थांबणार नाही, तर आईबापांच्या स्वप्नासाठी देवाच्या कृपेने मी तलाठी होणारच, असं तुम्हाला निश्चय करायचा आहे. या जगात कोणतीही अशी शक्ती नाही जी तुम्हाला थांबवू शकेल. मी अमोल देशमुख, मला विश्वास आहे की तुम्ही जेव्हा काम संपवून पुस्तक उघडाल तेव्हा देवही तुमच्याकडे पाहेल आणि तो म्हणेल की हा माझा खरा विद्यार्थी. तुमचा प्रवास कठीण आहे पण गौरवशाली आहे आणि मी या प्रवासात तुमच्यासोबत आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते नोंदवा. 15 तारखेपासून आपली तलाठी भरतीची स्पेशल बॅच सुरू होणार आहे. त्यासाठी आपलं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून ठेवा. जर तुम्हाला माझं बोलणं कनेक्ट होत असेल, फील होत असेल आणि एक मेहनत करायची एनर्जी येत असेल तर नक्कीच या प्रवासामध्ये एक खारीचा वाटा म्हणून ई स्वयंकडे तुम्ही पाहू शकता, कन्सिडर करू शकता. आमचे कोर्सेस जे आहेत तर ते देखील जॉईन करू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो. राम राम.